Audio Jungle.
गद्दारांना पुन्हा भाजपात घेतलं जाणार नाही, पण जे काही प्रमाणात बाजूला गेले होते मात्र परत सोबत आले त्यांना मात्र संधी दिली जाईल. आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे. काही नेते कार्यकर्ते हे बाजूला गेले होते मात्र परत भाजपासोबत आले त्यांना आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये संधी दिली जाईल, पण ज्यांनी गद्दारीच केली त्यांना मात्र पुन्हा भाजपमध्ये घेतलं जाणार नाही असा इशारा माजी पालकमंत्री आणि आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी दिलाय. मिरजमध्ये खाडे हे प्रसार माध्यमांशी बोलत होते. आगामी महापालिका निवडणुकांमध्ये महायुती एकत्रपणे निवडणूक लढवणार असून महायुतीच विजयी होणार आहे असा दावाही यावेळी आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी केलाय. मिरजेच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयामध्ये झालेल्या बाळ चोरीच्या पार्श्वभूमीवर परत अशा घटना घडू नये यासाठी सुरक्षा रक्षकांना सूचना देण्यात आल्या आहेत. त्याच पद्धतीनं संबंधित वॉर्डमधील नर्सेस, डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांचे सुद्धा वॉर्डमध्ये लक्ष असणं गरजेचं आहे अशी माहिती आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी दिली आहे.
महापालिका क्षेत्रात सांगितलेलं नाहीये.
हवा यावेळी विचार केला जाईल की जे आपल्यापासून बाजूला गेले, पहिल्यापासून बाजूला गेले, पण काय कॅटेगरीमध्ये आपल्यामध्ये राहिले, पण काय लोकांनी गद्दारीच केली, अशा लोकांचा घेणार नाही. पण जे लोक मागं पुढे सरले त्या लोकांना निश्चितच एक नगरपालिकेचं एक वातावरण म्हणून आपल्याला त्यांना घ्यावं लागेल, पण त्यांना काढलेलं नाही आहे, तर ते आहेतच आपल्यावर. मी एकदा सांगितलं, स्थानिक स्तरच्या निवडणुका ह्या महायुतीच्या माध्यमातून लढल्या जाणार, जिल्हा परिषद पंचायत समिती असो या नगरपालिका महानगरपालिका असो.
काय आहे?
नाही नाही आम्ही आमच्या सीटचा विचार करणार नाही, आम्ही महायुतीच्या सीटचा विचार करणार आहे.
महायुतीच्या सीटचा विचार कर.
आम्ही महायुतीच्या सीटचा विचार करणार आहे, कारण देशा आता देशामध्ये महायुती चाललेली आहे, राज्यामध्ये महायुती चाललेली आहे, ही महायुती ही निश्चितच महानगरपालिकेवर झेंडा फडकवेल.
काय?
चालेल, ह्यासाठी ठामपणे सांगितलेले, अशा घटना सिक्युरिटी टाईट ठेवा, सगळं व्यवस्थित ठेवा आणि वॉर्डमधल्या सगळ्या नर्सेस असतील, बाकी सगळ्यांचं लक्ष असलं पाहिजे आणि त्या दृष्टीने परत ही गोष्ट घडली नाही पाहिजे.
अशा घटना परत घडू नयेत यासाठी काय काय?
त्यांना आम्ही इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत.